नवरदेवाला आशीर्वाद द्यायला, वर बाप वर माईला आशीर्वाद द्यायला, दोन्ही कुटुंबियाला आशीर्वाद द्यायला, पै पाहुण्याला, सर्व लहान लेकरांना, साहेबांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवलं पाहिजे?
बर. द्यायला. हो हो. आता इथल्या इथंच.
अहो, हितल्या हित म्हणजे हित तर आलं पाहिजे.
म्हणजे या सर्वांसाठी.
तो भगवंत देव तर आहे, पण इथं नवरदेव आहे दुसरा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ह्यांना सुद्धा आशीर्वाद दिला पाहिजे.
दिला पाहिजे की.
पटकन सांगा कोणाला बोलवायचंय ते.
बोलवा तुमच्या आईला.
हो. काही वाटतंय का तुमच्या जीवाला?
काय झालं आता?
खुशाल म्हणता तुमच्या आईला, म्हणजे काय लावलंय?
अहो, ह्याच्यात काय अवघड झालं काय?
हा? तुम्ही मला आईला म्हणला शाहीर.
आणि मग?
अहो, बया माणसाला कसं बोलावं?
आता काय माझं
काही जीवाची नाही तर जनाची नाही तर मनाची तर विचार केला पाहिजे.
बाया माणसं लय आहे ती म्हणून तुम्ही नेट करू नका आम्हाला.
नेट करू नका.
हा.
तुमची बघा की कशी काखात हात घालून बसली ती, हो का?
नाही, नाही, आमची फांगले ती इकडे चार आहे ती.
आमची बघा कशी बसले ते पुढे येऊन धाडस करून.
ही मेंढरावानी एका ठिकाणी आली ती.
आणि मग काय तर एक विचार आहे आमचा.
आमचीच जरा इकडे तिकडे झाली ती, पण मी बी त्यांच्या विश्वासावरच आहे.
त्यांच्या विश्वास, तुम्ही त्यांच्या विश्वासावर आहे.
हा.
महिला मंडळ, वर हात करून जोरदार टाळ्या वाजवा. असे वर हात करून ठेव. कसं आहे? अहो, एवढं एवढं असं आपण मनापासून असलं पाहिजे.
पैसे द्यायला दबकल्या, पण टाळ्या वाजवायला ह्यांच्या पगारी झाल्या त्या काय की लाडक्या बहिणीच्या, मला वाटतं.
म्हणजे तुमच्या अंगलट आलं की तुम्ही लोकांच्या अंगावर ढकलता का नाही?
अहो, आमच्या अंगलट काय म्हणून?
अहो, टाळी वाजली पाहिजे.
आणि मग आमची वाजवत नाही ती काय?
कशाला वाजवते ते? हात काकातले निघते ती का?
हे बघा, इकडे इकडे बसल्या ती, पण जोरदार टाळ्याचा आवाज करा मित्रांनो, जोरदार. हा हा, बघा.
काय नाही हो, कशाला अंगावर आहे हो?
काय अहो, शाल पडलेली कळालं नाही. हा, हा?
शाहीर, तुम्ही आई म्हणलं की मला राग येतो बघा.
अहो, पण आई तुमच्या एकटीची नाही ना.
ती बी माझी एकटीची नाही, नवरी नवरदेवाची, महिला मंडळाची, सर्व आमच्या या परिवाराची आणि
तुमच्या एकटीची नाही, त्यांची तर अगोदरच, ह्यांची तर पहिलीच, या सर्व आलेल्या माणसांची सुद्धा, सर्वांचीच.
साहेबांची. तुम्हाला जिथं जायचं नाही काय की जमानत सुद्धा होऊ द्यायचं नाही.
का व?
अहो, तुम्ही आमची आई म्हणताय.
आई म्हणजे जगाची जगन्माता तुळजा भवानी, जिच्यासाठी सर्व इथं आता आल्या ती, ती आई म्हणलं.
वा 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 वा.
टाळ्या वाजल्या पाहिजे त्या
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
स्वामीने. हा, आणि तिलाच बोलवलं पाहिजे पहिली.
कशी आली पाहिजे?
अहो, चांगल्या प्रकारे आली पाहिजे ती.
धावत पळत आली पाहिजे. आणि आशीर्वाद कसा देऊन गेली पाहिजे?
हा, धावत आली पाहिजे, चांगला आशीर्वाद देऊन माघारी सरकली पाहिजे.
वाडा ढोलकीवाले. आहा,
थाल ढोलकेवाल्या घाम निघला पाहिजे.
गारट्याचा. हॅलो.
श्यामा.
श्यामा, तुलाही नको नेट करू.
वाढ ढोल्याला.
अरे वा.
होऊ द्या जरा बेतानं. घे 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 झांज्या. वाढ. हिरा गारव्याचा. पारचा. ओहो. हा? वा वा रे झांजा. क्या हुआ? आदिमाया शक्तीला हा भक्त विनवत आहे. महिला मंडळ, तुमच्यासारखा भक्त आहे नवरदेव आणि देवीला म्हणत आहे. ही गाणं खूप मधुर आणि कंठातून गायलेलं आहे. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, घट तुझा भरला मा, संजयजी कदम साहेब आणि कदम परिवार यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे वाघोबा. म्हणून म्हणायचं आहे, त्यांनी बी दिले दोन हातानी, हा अंबाबाई खंडेराय त्यांना देऊ हजार हातानी. म्हणून म्हणायचं आहे, घट तुझा भरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. ओ आता तरी ग येडा माय, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग माझे माय,
आता तरी ग येडा माय, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग येडा माय, आता तरी ग अंबाबाई.
येडा माय, अंबाबाई, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, अगं घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. ओ आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय,
आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग येडामाय, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग येडामाय.
भले भले. तुझ्या येण्याची आई पाहतो मी ग वाट, भोळ्या माझ्या भक्तीनं केला तुझा थाट.
भोळ्या माझ्या भक्तीला देव तुझा थाट, भोळ्या माझ्या भक्तीला देव तुझा थाट.
तुझी कृपा यावी, तुझी कृपा व्हावी यावी सुखाची गलाट, उतरून घाट आई द्यावी मला भेट.
उतरावे घाट आई द्यावे मला भेट, उतरावे घाट आई द्यावे मला भेट.
वा आस पूर्ण व्हावी माय, इच्छा पुरी व्हावी माय, इच्छा पूर्ण व्हावी माय, आस पुरी व्हावी.
माय हो. श्यामा, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय.
माझ्या आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग येडाबाई, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग येडाबाई.
तुझ्या विना घर माझं वाटत या सुन, घडली तुझी सेवा माझं फिटलं या करुणा.
करले तुझी सेवा माझं भेटत या करुणा, करण तुझी सेवा माझी भेटत या करुणा.
संचारलं संचारलं संचार अंग माझं वार सरसरून, उद्गार गरजतो मी ग मळवट भरून.
उत्तर करतो मी ग मळवट भरुणा, उत्तर करतो मी ग मळवट भरुणा.
पाप बारा वाट जाय हीच माझी ग पुण्याई, पाप बारा वाट जाय हीच माझी ग पुण्याई. महिला मंडळ, तुमच्यासारखी भक्त आहे ती म्हणत आहे, पाप बारा वाट जाय हीच माझी ग पुण्याई. पण आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग माझे माय, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग माझे माय.
आता तरी ग अंबाबाई, आता तरी रामाय, आता तरी ग अंबाबाई, आता तरी ग रामाय.
जगाच्या निराळाच हाय ग तुझा खेळ, पाहना जरा भक्ताकड उघडून या डोळ.
पाना जरा भक्ताकडे उघडून या डोळ, पाना जरा भक्ताकडे उघडून या डोळ.
सोनियाच्या, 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 माय सोनियाच्या, आई सोनियाच्या, सोनियाच्या पाऊली ये विघ्न माझ टाळ, चंदन हे बाळ तुझ्या चरणावरी लोळ.
चंदन हे बाळ तुझ्या चरणावरती लोळा, चंदन हे बाळ तुझ्या चरणावरती लोळा.
ध्यानी मनी तूच हाय, आता मला नको काय. ध्यानी मनी तूच हाय, आता मला नको काय. हा, ध्यानी मनी तूच हाय, आता मला नको ग काय. नवरदेव काय म्हणत आहे भक्त? पण आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय.
आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग येडामाय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग येडामाय.
अंबाबाई, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. हा, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय.
आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग येडामाय, आता तरी ये ग अंबाबाई, तरी ये ग येडामाय, आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग येडामाय.
आता आता तरी ये ग अंबाबाई, आता तरी ये ग माझे माय.